इधर में इसलिए क्या पांच जो गारंटी है कांग्रेस सरकार का, जो गठबंधन सरकार का, ये पांच गारंटी जो सही है, सच्चा है, ये जानकारी देने के लिए, क्योंकि कोई कोई पूछ रही है, सही नहीं है, ये सच्चा नहीं है, 3000 रुपया नहीं मिलेगा, लेकिन मिलेगा, जरूर मिलेगा, क्योंकि कांग्रेस सरकार, कांग्रेस पार्टी वही पार्टी है जो वादा करते हैं वही निभाते हैं। आज तक स्वाधीनता होने के बाद के आज तक जो जो पार्टी वादा किया है वो निभाया है। अभी वो बस जो भाड़ा है गवर्नमेंट का, वो भी फ्री हो जाएंगे महिला के लिए। एक जो स्टूडेंट निकले थे घर से 10 रुपया, 20 रुपया लेके, उनको नहीं देना पड़ेगा पिताजी के पास से, माताजी के पास से। इतना सुविधा मिलेगी। अगले 20 तारीख का चुनाव है, तो महिला को मैं इसलिए आए हुए महिला को जानकारी देने के लिए, जो आप चुनने के दिन चुन लीजिए, सही पार्टी चुन लीजिए, जो पार्टी आपको सुविधा देंगे ज़्यादा और अगले 5 साल तक। इसलिए मैं आई हूँ ये जानकारी सही से ये दिमाग में घुसाने के लिए। और भी मैंने बहुत सारी महिला इधर में जो था, सबको मैंने रिक्वेस्ट किया है, जो आप भी घर जाके आपको पड़ोसी की बोलिए, आपको दोस्त को बोलिए, आपको रिलेटिव को बोलिए, आपको बुआ, चाची, मासी जो जो है उनको ये जानकारी दीजिए, क्योंकि जानकारी ज़रूरत है। और आपको भी मैं बोलूँगी, ये मैं यूट्यूब चैनल में आप प्लीज़ ये स्प्रेड कर दीजिए, क्योंकि आपके घर में भी वाइफ है, बहन है, आपको बेटी है, तो उनको ये सुविधा मिलना चाहिए अगले 5 साल तक।
महिला मेळावा घेतला. त्या ठिकाणी जे सातारा जिल्ह्यामध्ये 8 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यामध्ये सातारा जिल्ह्यातून महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार अमितदादा कदम हे उमेदवार म्हणून आहेत आणि त्यांच्या सुविद्य पत्नी शीतलताई वहिनीसाहेब ह्या देखील ह्या ठिकाणी उपस्थित होत्या. आज खास वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आमच्या दिल्लीच्या ऑल इंडिया महिला काँग्रेसच्या ऑब्झर्वर ॲडव्होकेट संपा घोष मॅडम ह्या देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सुरुवातीला आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि आमची महाविकास आघाडीची पंचसूत्री, मग पंचसूत्रीमध्ये महिलांना दर महिन्याला 3000 रुपये महिलेच्या खात्यावरती जमा होणार आहेत. त्याच पद्धतीने महिलांना मोफत, महिला आणि मुलींसाठी मोफत बस प्रवास आहे. त्यानंतर युवक, जे युवक बेरोजगार आहेत त्या युवकांच्या खात्यामध्ये 4000 रुपये त्यांना जमा होणार आहेत. समानतेची हमी सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे महाविकास आघाडीचा मुद्दा, समानतेची हमी म्हणजे आपण म्हणतो की सर्वांना समानतेची वागणूक. आणि जे जे आपण पाहतो की जातीनिहाय जनगणना महाविकास आघाडीतर्फे करण्यात येणार आहे. आमचे नेते आदरणीय राहुल गांधींनी हा मुद्दा मांडला होता आणि त्याच्यानंतर 50% जे आरक्षण आहे ते आरक्षण कॅन्सल करून समान आरक्षण देण्यात येणार आहे. त्यानंतर आपण पाहतो की कुटुंबाचं रक्षण, कुटुंबाच्या रक्षणामध्ये 25 लाखाचा विमा महाविकास आघाडीच्या मार्फत उतरवण्यात येणार आहे आणि त्याच पद्धतीने मोफत औषध उपचार प्रत्येक कुटुंबाला देण्यात येणार आहेत. आणि शेवटची पंचसूत्रीमधला आमचा शेवटचा जो मुद्दा आहे कृषी समृद्धी. आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या घडतात आहे, मग शेतकऱ्यांना देखील 3 लाखापर्यंतचा आम्ही माफी देणार आहोत. त्यांचं जे पीक कर्ज असेल, कुठलंही कर्ज असेल, 3 लाखापर्यंत महाविकास आघाडीच्या मार्फत कर्जमाफी असेल आणि 50,000 त्यांना त्यासाठी सूट देण्यात येईल. तर अशा पद्धतीने जी पंचसूत्री आहे महाविकास आघाडीची ती आम्ही ह्या ठिकाणी आणि आमचंच सरकार येणार आहे. भारत जोडो यात्रा जे आमचे नेते राहुलजी गांधी यांनी घेतली होती आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकतीये.
खरं तर या साताऱ्यामध्ये महाविकास आघाडीचे जे अमितदादा आहेत, त्या अमितदादांच्या पदयात्रेला अतिशय चांगली शहरामध्ये प्रतिसाद आहेत. सर्वांच्या मनात परिवर्तनाची लाट आलेली आहे. खरं तर आतापर्यंत लोक म्हणायचे आम्हाला पर्याय हवा, पर्याय हवा. अमितदादाच्या रूपानं महाविकास आघाडीने आम्ही कदमांच्या रूपानं हा पर्याय दिलेला आहे. तो पर्याय खरा ठरून दाखवण्यासाठी हे लोक, शहरातील लोक, महाराष्ट्रातील लोक, खरं तर संविधान वाचवण्याची लढाई आहे. ही लढाई विचारांची आहे, संविधान वाचवण्याची आहे. महिला ज्या असुरक्षित आहेत, आता सगळे सोशल मीडियावर व्यस्त असतात, सगळ्यांना माहीत आहे, अख्ख्या देशाला माहीत आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे आणि साताऱ्यातल्या लोकांनाही माहीत आहे. जे महिलांची सुरक्षा वाऱ्यावर यांनी सोडून दिले, महायुतीचं सरकार महिलांच्याकडे दुर्लक्ष करून ज्यांनी अत्याचार केले, जे गुंड प्रवृत्तीचे आहेत त्यांनाच तिकीट द्या, त्यांनाच मोठं करा आणि त्यांनाच आपल्या राजकारणामध्ये सामावून घ्या. हे आमच्या काँग्रेसमध्ये असं कधी चाललेलं नाही. आमचे नेते राहुल गांधी हे असल्या गोष्टींना थारा पण देणार आहेत. कारण कराड दक्षिणमध्ये आमचे नेते, आमचे मार्गदर्शक माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे सुद्धा निवडणुकीला उभे आहेत. खरं ते हॅट्रिक करणारच आहेत, परंतु असा पृथ्वीराज चव्हाण यांसारखा नेता देशात सापडणार नाही. उच्च शिक्षित, सुसंस्कारित आणि सर्वांचाच मान राखणारे, सर्वांना सन्मान देणारे, महिलांचा सन्मान करणारे आणि विकासाची गंगा वाहणारे. कुणीही विकासापासून वंचित राहू नये. मूलभूत सुविधा तर लोकांना मिळाल्याच पाहिजेत. त्याहून अजून पुढचं म्हणजे कॅम्प्युटरचं युग महाराष्ट्रात, देशात आणणारे आमचे पृथ्वीराज चव्हाण हे एक नंबरचे, महाराष्ट्रामध्ये एक नंबरने निवडून येतील अशी आम्हाला खात्री वाटते. त्यांना मी खूप खूप शुभेच्छाही देते शहर काँग्रेसच्या वतीनं.